मंडळी, हे बघा आमच्याकडे कोण आलाय, छोटा क्रॅब आलाय. थांब, त्याला पकडून वरती आणूया. हे घे, हे घे. अगं इकडे ये, अगं इथे ये. पकडली पकडली पकडली. हे बघा, ह्याला आम्ही ना इकडे इकडे ह्याला आम्ही लहानपणी पकडायचो. आम्ही लहान होतो ना तेव्हा आम्ही पकडायचो. आम्ही ह्याला चामटू बोलायचो, चामटू,
हम्म.
राजा राणी बोलायचो आम्ही याला. म्हणजे एकदम जर लाल असेल ना, एकदम लाल रंगाचा, तर ह्याला राजा बोलायचो आणि अशी फेंट असेल तर राणी बोलायचो. हे बघ इकडे आण मोबाईल.
क्रॅब किती क्यूट आहे ना. मम्मा, मी पण येऊ काय?
हे
हाय क्रॅब. त्याचे डोळे पण आहेत.
हम्म सगळं असतं. हे डोळे आहेत, हे दोन डोळे आहेत, हे पाय आहेत, हे त्याचे मोठे पाय, त्याच्याने चावतोय बघ.
मम्मी,
जा भाई, जी ले अपनी जिंदगी, जा जा तुझ्या घरी. गेला.
पण तो वरती चढू शकतो काय?
हम्म आता तो हळूहळू जाणार. पावसाने एकदम जोर धरलाय मस्तपैकी, थांबायचं नावच घेत नाहीये.
मम्मा, नशीब आम्हाला बघायला भेटलं ना छोटा क्रॅब.
हम्म नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळ झालेली आहे आणि पाऊस आज दिवसभर खूप म्हणजे खूप पडत होता, अजिबात जराही थांबलेला नाही आणि लाद्या आमच्या पूर्ण खाली सरसरीत झाल्या आहेत.
आल्यावर एक दोन वेळा घासलेल्या होत्या आम्ही, पण पाऊस पडला की परत ते सरसरीत होतंच. ऊन आलं की जरा परत सुकून थोडं बरं व्यवस्थित होतं. तर मंडळी, आमचे गणपती बाप्पा आहेत ना, दीड दिवसासाठीच आमच्या घरी त्यांचं आगमन होतं. म्हणजे दीड दिवसासाठीच आम्ही ठेवतो, कारण आमचं मूळ घर आहे म्हणजे माझ्या सासऱ्यांचं जन्मघर, तिथे पाच ते सहा दिवस गणपती बाप्पा असतात. आणि म्हणून मग आम्ही इकडे नवीन घर बांधलं आहे, तर त्याच्यामुळे आम्ही फक्त दीड दिवसासाठीच गणपती बाप्पा ठेवतोय अजूनपर्यंत तरी. तर कालच आमचे बाप्पा विसर्जन आम्ही क करून आलो आहे. बाप्पा कालच आमचे विसर्जन झालेत. तर आजचा दिवस विसर्जनाचा दुसरा दिवस आहे. तर बघू शकताय तुम्ही वातावरण कसं झालं आहे एकदम. हे बाजूचं घर आहे ना आमचं, बंदच असतं. म्हणजे आमच्याच काकांचं घर आहे, ते बंद असतं. बंद बंद म्हणजे ते मे महिन्यात वगैरे येतात, पण गणपतीला ते गावी नाही आहेत. त्याच्यामुळे ना पूर्ण असं त्यांच्या इथे बघा का त्यांच्या आतमध्ये कंपाऊंडमध्ये पूर्ण असं गवत सगळीकडे आलेलं आहे, त्यांच्या घरापर्यंत पोचलेलं आहे. तर असं काहीसं वातावरण झालं आहे. पाऊस पडून गेलाय ते बघा, सगळं धुकं धुकं झालंय सगळीकडे, धुकं धुकं दिसतंय असं. हे बघा सगळीकडे धुकं पसरलंय. खाली जपून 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 पाय टाकावे लागतात, नाही तर सरला तर इथेच गोविंदा व्हायचा. हे आम्ही इथे ठेवलंय असंच एक्स्ट्रा, जर कोण पाहुणे मंडळी किंवा काय आले तर मग आपल्याला बेसिनमध्ये भांडी वगैरे घासायला जागा होत नाही ना, तर मग इथे आम्ही बाहेर करून घेतलंय हे असं. गोगलगाय बघा इकडे ना, आता यावर्षीच मी बघते खूप साऱ्या गोगलगाय गोगलगाय पसरल्या आहेत. कढीपत्त्याच्या झाडावर तर खूपच आहेत, पानं खायला येत असतील मला वाटतं. हे बघा वातावरण कसं झालंय एकदम. अजून पाच दिवसाचे गणपती आहेत, तर भजन आरत्या सगळीकडे चालू आहे, सगळीकडे भक्तिमय वातावरण झालंय. आणि पावसातून इथे मस्तपैकी आपला चहा उकळतोय. मिथिलाचं काय चालू आहे? गणपती बाप्पा गेले? हम्म किती दिवस होते बाप्पा आपल्याकडे?
एक दिवस फक्त.
एक दिवस नाही, दीड दिवस. एक दिवस आणि दुसरा हाफ दिवस.
विसर्जन.
हम्म मग विसर्जन झालं बाप्पांचं. आणि इकडे आम्ही मखर वगैरे पण सोडून ठेवलाय व्यवस्थित बांधून वगैरे.
दीड दिवसाचे गणपती बाप्पा असले की कधी येतात कधी जातात काहीच कळत नाही. विसर्जनाच्या वेळेला आहे ना गणपती बाप्पा मी घेतले होते, तर त्याच्यामुळे मला गणपती बाप्पाच्या दीड दिवसाच्या विस विसर्जनाचा व्हिडिओ नाही करायला मिळाला. तर मग त्याच्यामुळे मग मी तो व्हिडिओ नाही पोस्ट करू शकणार. ज्या दिवशी गणपती बाप्पा आले ना त्या दिवशी घर एकदम असं पूर्ण भरलेलं भरलेलं वाटत होतं. असं वाटत होतं काय कोणतरी नवीन सदस्यच आपल्या घरी आलं आहे म्हणून नवीन असं. आणि आता गणपती बाप्पा गेल्याच्या नंतर एकदम घरी आम्ही विसर्जन करून आल्यावर एवढं सुनं सुनं वाटत होतं ना, खूप म्हणजे खूप वाईट वाटत होतं. ते सगळ्यांनाच होतं. आमच्याकडे तर दीड दिवसच बाप्पा होते, पण ज्यांच्या घरी पाच पाच सहा दिवस गणपती असतात किंवा दहा दिवस दहा दिवस गणपती बाप्पा असतात, ते लोक विसर्जन करून आल्याच्या नंतर त्यांना तर एकदमच सुनं सुनं वाटत असेल.
पाच पाच मम्मा दहा वाजता नाही, पा पाच दिवस ना.
दहा दिवस पण असतात बाबू, अनंत चतुर्थीपर्यंत. तर खूप म्हणजे असं सुनं सुनं वाटत होतं. तर मग त्याच्यामुळे आम्ही मखर पण असं लगेच सोडून ठेवला, कारण मग ते रिकामं मखर बघितलं तर खूपच वाईट वाटतं, असं खूप बेकार वाटतं. ते सगळ्यांनाच वाटतं, काय आम्हालाच असं नाही. म्हणजे अगदी डोळे अगदी पाणावून येतात जेव्हा बाप्पा जातात आणि बाप्पा जेव्हा आपल्या घरी ये येणार असतात तेव्हा एकदम किती उत्साह असतो. दोन तीन महिने आधीच उत्साह असतो की बाप्पा येणार बाप्पा येणार, त्या तयारीमध्ये आपण असतो एकदम. आणि हे दिवस असे कसे पटकन निघून जातात. तर आमच्याकडे आमच्या मूळ घरामध्ये म्हणजे माझ्या सासऱ्यांचं जे जन्मघर आहे, मूळ घर, त्या घरी आहे पाच दिवस गणपती. त्याच्यामुळे आम्ही इकडे दीड दिवस आणतो. मग आम्ही आमचं विसर्जन दीड दिवसाचं विसर्जन झालं की मग आम्ही तिकडेच असतो वरती त्या घरामध्ये, असं म्हणजे जाऊन येऊन असतो. पावसामुळे सगळं पाणी आतमध्ये जमा होतं या पडवीमध्ये, चुलीच्या पडवीमध्ये. चूल सगळी भिजून जाते, पेटत पण नाही मग व्यवस्थित प्रकारची.
खूप येते आतमध्ये पाणी.
हम्म, वरतून गळतं ना, ते पत्रे असे आडवे लावलेले आहेत, असे नाही आहेत, म्हणजे स्लोपमध्ये नाही आहेत, सीधे आहेत, त्याच्यामुळे ते पाणी सगळं असं इकडून असं खाली येतं. जोरात पाऊस आला ना, मोठा पाऊस, की सगळं पाणी येतं, नाहीतर एरवी एवढं नाही येत.
हम्म. हम्म.
दमली.
साधी मॅगी.
बनव रे. अरे थांबा ना, बोलाव ना, लाईनीत उभे राहा ना इथे.
हा? मम्मी
मला चिकन चिल्ली.
चिकन चिली काका आहे, श्रावण चालू आहे.
आमचा श्रावण संपला.
काकी फोटो करताय.
आमचे दीड दिवसाचे बाप्पा गेले ना, आता आमचा श्रावण संपला.
आपण तुम्हाला चिकन.
चिकन चिल्ली बनव, थोडी स्पायसी बनव. हा
हा हा
चिकन चिल्ली.
हम्म,
मला पण.
काय घ्या काकी, बनवत आहे.
द्या द्या. हा व्हेरी टेस्टी आहे हा, खूप टेस्टी आहे. हा कॅशियर आहे
नाही बनवतो ना, बनवत नाही
ओ
तो पण.
ना, बनवत नाही.
काकी, बनवत नाही, मी पार्सल करेन.
हा पार्सल
हम्म.
काकी बसून नाही देता.
हा पार्सल पार्सल ना,
ए तिला पण दे बसायला.
हा हा पार्सल ते पार्सल करतो.
मला पण पार्सल. दोन प्लेट आहे.
द्या पार्सल.
अगं पार्सल येईपर्यंत थंड होणार, इथेच खाऊन घे.
पार्सल पार्सल घ्या, दोन प्लेट आहे.
दोन प्लेट आहेत आतमध्ये, दोन प्लेट आहेत.
काकी तुम्हाला वडापाव पाहिजे?
ओ काकी तिला सांगा ना.
हो, अजून काय काय भेटतं तुमच्याकडे?
पाणीपुरी.
वडापाव, पाणीपुरी पण भेटतो.
हा
पाणीपुरी भेटतो, पाव पावभाजी, मिसळपाव,
हा,
आईस्क्रीम
पाव वडा, वडापाव, भजीपाव,
वडापाव आणि आणि
आणि आईस्क्रीम, ज्यूस.
कांदा भजी,
<laughs> शेवपुरी
शेवपुरी भेटते ना.
आणि नॉनव्हेज आयटम काय भेटतात?
मला पाणीपुरी.
नॉन पाणीपुरी थांबा. नॉनव्हेज आयटम मध्ये ओ काकी, ओ काकी, मला
अरे माझ्या काय व्हिडिओच्या अंडा पण मिळणार.
अंडा पाव, अंडा अंडा पाव, अंडा पाव,
अंडा पाव आणि आणि आमलेट पण,
ते chicken fried rice, सोडू नको, तुम्ही
chicken fried rice. अरे तुला येतं ना तू
बोल ना तू.
मिथिलाचे मित्रमंडळी आलेत खेळायला मिथिलासोबत, आणि त्यांनी स्टॉल लावलाय लहान मुलांनी. तर त्याच्यामध्ये छान छान चांगल्या चांगल्या आयटमची अशी नावं घेतात. माझ्या तोंडाला इथे पाणी सुटलं, एक तर इथे काय भेटत पण नाही. आणि त्यांचा मस्तपैकी खेळ चालू आहे. बाहेर पाऊस आहे त्याच्यामुळे ते बाहेर खेळायला जाऊ शकत नाही, मग इथे अंगणात एका ठिकाणी बसूनच खेळतायत. काय पण मुलांना सगळ्या आयटमची, सगळ्या फूड्सची नावं पाठ आहेत, एकदम तोंडपाठ.
तर मंडळी, हा होता बाप्पाच्या विसर्जन, आमच्या दीड दिवसाच्या बाप्पाच्या विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशीचा ऑल ओव्हर व्हिडिओ. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मंडळी. आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.